नमस्कार. आज आपण एका अम, खास विषयावर बोलणार आहोत. सनातन परंपरेत आठवड्यातला प्रत्येक दिवस एका विशिष्ट देवतेशी का जोडलेला असतो, हा प्रश्न अनेकांना पडतो, नाही का?
हो, नक्कीच.
तर आपल्याकडे सनातन धर्म आणि दिवसांचे देवत्व आणि हिंदू दिन देवता संबंध आणि सराव यावर आधारित काही माहिती आहे. यातून आपण वेळ म्हणजे काल आणि देवत्व यांच्यातला संबंध जरा समजून घेऊया.
अगदी.
चला तर मग या ज्ञानात जरा खोलवर शिरूया.
ही खरं तर खूप सुंदर संकल्पना आहे. वेळाच जणू काही एक मंदिर बनते इथे.
वाह, वेळ एक मंदिर.
हो, प्राचीन ऋषींच्या कालशास्त्रानुसार, म्हणजे काय म्हणतात त्याला, वेळेचं विज्ञान, त्यानुसार प्रत्येक दिवस एका विशिष्ट वैश्विक स्पंदनाशी, एका व्हायब्रेशनशी जोडलेला आहे.
अच्छा.
आणि या स्पंदनांवर मग वेगवेगळ्या देवतांचं नियंत्रण असतं असं मानलं जातं.
हे जरा आणखी समजावून सांगाल का? म्हणजे हे नक्की कसं काम करतं? काय आहे या दिवसांमागचं तत्व?
हम्म, याची काही मुख्य कारणं दिली जातात. पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे ग्रहप्रभाव, म्हणजे प्लॅनेटरी इन्फ्लुएन्स.
ग्रहप्रभाव. ओके.
हो, आपल्या परंपरेनुसार प्रत्येक दिवस हा नऊ ग्रहांपैकी एका ग्रहाच्या अधिपत्याखाली येतो. आपल्याला माहीतच आहे ना, रविवार सूर्याचा, सोमवार चंद्राचा, मंगळवार मंगळाचा असं.
हो हो.
तर त्या ग्रहाशी संबंधित देवतेची उपासना केली की त्या ग्रहाची ऊर्जा आपल्या जीवनात संतुलित होते किंवा संतुलित व्हायला मदत होते असं मानतात.
म्हणजे ग्रहांचा प्रभाव हा एक महत्वाचा भाग झाला. याशिवाय अजून काही कारणं आहेत का?
हो, नक्कीच. दुसरं एक महत्त्वाचं कारण आहे वैश्विक लय आणि साधना, म्हणजे कॉस्मिक रिदम आणि स्पिरिच्युअल प्रॅक्टिस.
वैश्विक लय.
हो, ऋषी असं म्हणतात की वेळ ही फक्त पुढे सरकत नाहीये. प्रत्येक दिवसाचा स्वतःचा एक विशिष्ट गुणधर्म असतो. एक प्रकारची कॉस्मिक क्वालिटी असते की नाही?
बरोबर.
मग या नैसर्गिक लयीनुसार जर आपण साधना केली, उपवास म्हणजे व्रत केलं किंवा प्रार्थना केली, तर आपण त्या विश्वाशी अधिक चांगल्या प्रकारे जुळू शकतो, एकरूप होऊ शकतो.
म्हणजे जसा दिवस तशी साधना.
अगदी. उदाहरणार्थ सोमवारचं व्रत, ते चंद्राचा शांतीसाठी करतात. चंद्र म्हणजे शिवाशी संबंधित, नाही का? आणि म्हणतात की ह्या व्रताने मनशांती मिळते.
हं. म्हणजे दिवसाप्रमाणे साधना बदलली की त्याचा परिणामही वेगळा मिळतो यात.
हां.
अ, पौराणिक कथांचा पण काही संबंध येतो का?
अगदी बरोबर विचारलात. तिसरा मुद्दा तोच आहे, पौराणिक कथा, म्हणजे मिथॉलॉजिकल अँड प्युरानिक स्टोरीज.
अच्छा.
अनेक पुराणांमधल्या कथा आहेत ज्या या देव आणि दिवसांच्या संबंधांना पुष्टी देतात.
एक साधं उदाहरण म्हणजे भगवान शंकराने मस्तकी चंद्र धारण केलाय.
हो.
त्यामुळे सोमवार हा शिवाचा दिवस मानला जातो. किंवा दुसरं उदाहरण म्हणजे हनुमानाने शनिदेवाला रावणाच्या तावडीतून सोडवलं होतं, अशी कथा आहे.
हो, ऐकलाय.
म्हणून मग मंगळवारी किंवा शनिवारी हनुमानाची पूजा केली की शनीचा त्रास कमी होतो, अशी एक श्रद्धा आहे.
इंटरेस्टिंग.
आणि चौथं कारण म्हणजे ही एक प्रकारची व्यावहारिक आध्यात्मिक शिस्त आहे, म्हणजे प्रॅक्टिकल स्पिरिच्युअल डिसिप्लिन. ठरलेल्या दिवशी उपासना केल्याने काय होतं की आठवड्याला एक छान आध्यात्मिक लय मिळते आणि प्रत्येक दिवशी आपण देवत्वाच्या वेगळ्या रूपावर लक्ष केंद्रित करू शकतो.
म्हणजे प्रत्येक दिवसाचं एक वेगळं महत्त्व, एक वेगळी उपासना पद्धत, हे खरंच खूप रंजक आहे. थोडक्यात सांगू शकाल का, कोणत्या दिवशी साधारण कोणती उपासना केली जाते?
हो, आपण थोडक्यात बघूया. रविवार म्हणजे सूर्याचा दिवस. हा आहे आरोग्य आणि चैतन्यासाठी. सूर्याला अर्घ्य देणं, आदित्य हृदय स्तोत्र वाचणं महत्त्वाचं मानतात.
हम्म.
सोमवार चंद्राचा, मन आणि भावनांशी संबंधित. त्यामुळे मनशांतीसाठी शंकराची उपासना, ओम नमः शिवाय जप किंवा शिवलिंगावर पाणी घालणं म्हणजे जलाभिषेक.
बरोबर.
मंगळवार मंगळाचा, शक्ती, धैर्य आणि संरक्षणासाठी.
हम्म.
मग इथे हनुमान किंवा देवी दुर्गा यांची उपासना करतात.
हो.
हनुमान चालीसा पठण तर खूप लोक करतात मंगळवारी.
हो.
बुधवार आला बुधाचा. बुद्धी, शिक्षण, संवाद, व्यवसाय यासाठी गणपती किंवा विष्णूची पूजा.
हम्म.
विष्णू सहस्रनाम पण वाचतात बरेच जण.
ओके.
गुरुवार गुरूंचा दिवस म्हणजे बृहस्पती.
हम्म.
ज्ञान, समृद्धी आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी.
हम्म.
मग इथे दत्तगुरू, साईबाबा किंवा विष्णूंची उपासना. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जपला जातो.
हम्म.
शुक्रवार शुक्राचा, सौंदर्य, ऐश्वर्य, भौतिक सुख, प्रेम यासाठी देवी लक्ष्मी किंवा दुर्गेची पूजा करतात.
लक्ष्मी मातेचा दिवस.
हो, आणि मग येतो शनिवार, शनिदेवांचा. कर्म, न्याय, शिस्त आणि काही वेळा म्हणतात मोक्षासाठी सुद्धा.
हम्म.
तर शनिदेव किंवा हनुमानाची उपासना. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावण्याची पण पद्धत आहे शनिवारी.
तर अ, ह्या सगळ्याचा व्यापक अर्थ काय घ्यायचा? ही फक्त एक परंपरा आहे की यामागे काहीतरी सखोल आध्यात्मिक विचार दडलेला आहे?
नाही, यात निश्चितच एक सखोल अर्थ आहे असं मला वाटतंय. पहिली गोष्ट म्हणजे हे साप्ताहिक चक्रच एक साधना आहे.
साप्ताहिक चक्र एक साधना?
हो, प्रत्येक दिवस एका गुणाचा प्रतीक आहे. त्यामुळे संपूर्ण आठवडा हा एका अर्थाने आत्मशुद्धीचा प्रवास बनतो. रविवारी चैतन्य, सोमवारी शांती, असं करत करत.
खरं आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे ग्रह आणि देवतांचा संबंध. हे खूप इंटरेस्टिंग आहे. ग्रह म्हणजे काय, तर निसर्गातल्या बाह्य शक्ती, फोर्सेस ऑफ नेचर.
आणि देवता म्हणजे काय? आपल्या आतल्या चेतनेचा प्रतीक, कॉन्शियस आर्किटाईप्स. तर उपासना काय करते? या बाह्य शक्तींना आपल्या आंतरिक चेतनेशी जोडते.
वा, हे छान सांगितलं.
आणि यातून अजून काय साधतं? तिसरा एक महत्वाचा पैलू आहे, पुरुष आणि स्त्री तत्वाचा समतोल. आठवड्यात जर पाहिलं तर शिव, हनुमान, विष्णू म्हणजे पुरुष तत्व आणि लक्ष्मी, दुर्गा म्हणजे स्त्री तत्व.
हो.
या दोन्ही ऊर्जांचा समतोल साधण्याचा प्रयत्न दिसतो या रचनेत. आणि चौथं म्हणजे ज्योतिषीय महत्त्व. हे तर अनेक जण मानतात. कुंडलीत एखादा ग्रह कमजोर असेल किंवा त्रास देत असेल तर त्या ग्रहाशी संबंधित दिवशी उपासना करणं हा एक महत्त्वाचा उपाय मानला जातो.
म्हणजे हे ज्योतिषीय उपाय म्हणूनही वापरलं जातं.
अगदी. थोडक्यात सांगायचं तर हे सात दिवस म्हणजे साधनेच्या सात पायऱ्या आहेत असं समजू शकतो आपण. रविवारी सूर्याच्या चैतन्यापासून सुरुवात आणि मग शनिवारी शनीच्या शिस्तीतून जी आध्यात्मिक प्रगती होते तिथपर्यंतचा हा एक प्रवास आहे.
खरंच, वेळ आणि देवत्व यांची ही सांगड आपल्या रोजच्या जीवनाला एक वेगळीच, म्हणजे एक आध्यात्मिक लय देऊ शकते. विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की आजच्या या धावपळीच्या जीवनात आपण ही वैश्विक लय कशी अनुभवू शकतो किंवा आपल्या आयुष्यात अधिक चांगल्या प्रकारे कशी आणू शकतो.
अगदी. हा प्रश्न खरं तर प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा आणि त्याचा मार्ग कदाचित प्रत्येकासाठी थोडा वेगळा असेल.
बरोबर. आजच्या या सखोल माहितीबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप छान वाटलं बोलून.
मलाही.
जर आमच्या श्रोत्यांना ही माहिती आवडली असेल आणि जीवनातल्या या वैश्विक तालाशी जोडलं जाण्यासाठी काहीतरी प्रेरणा मिळाली असेल, तर आमच्या या प्रयत्नाला नक्कीच पाठिंबा द्या. ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणी, कुटुंबियांपर्यंत पोचवा आणि तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन, तितक्याच रंजक विषयासोबत. धन्यवाद.